सोलापूरच्या माढा तालुक्यातील संत कुर्मदास साखर कारखाना चांगलाच आर्थिक अडचणीत सापडलाय. यंदाच्या मोसमात कारखान्यानं तीस हजार टन ऊसाचं गाळप केलं, मात्र शेतकऱ्यांना फक्त पाच हजार टनाचे पैसे देणं कारखान्याला शक्य होतं. त्यात बँकेनं साखरेचं गोडाऊन सील केल्यामुळे मोठी आर्थिक कोंडी झाली. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना एफ आर पीचे पैसे कसे द्यायचे असा यक्ष प्रश्न उभा ठाकला. मात्र शेतकऱ्यांच्या एफ आर पीसाठी कारखान्याचे अध्यक्ष धनाजी साठे यांनी स्वतःच्या कोट्यवधी रुपयांच्या जमिनीवर पाणी सोडलं.
आर्थिक नियोजन बिघडलं अस बिघडल्यामुळं आणि बँकेच्या नकारार्थी भूमिकेमुळं आम्ही आमचा कारखाना अडचणीत आला आणि यावर्षीचं जे गाळप झालं आमचं तीस हजार टनाचं, त्यापैकी आम्ही पाच हजार टनाला आम्ही पैसे दिले आणि राहिलेल्या पंचवीस हजार टनासाठी आम्ही प्रयत्न केला, परंतु कुठं मेळ लागत नाही म्हटल्यानंतर आम्ही माझी गावाजवळ असणारी सहा एकर जमीन विकली. जमीन विकायचं कारण असं एकच की आमचा वारसा हा सहकार महर्षी गणपतराव साठ्यांचा वारसा आहे.
कारखान्याचे अध्यक्ष धनाजी साठे यांनी स्वतःच्या मालकीची जमीन विकली आणि शेतकऱ्यांना दोन कोटी पन्नास लाखाची एफ आर पी दिली. एफ आर पी मिळाली म्हणून शेतकरी समाधानी आहेत, मात्र त्यासाठी धनाजी साठे यांना जमीन विकावी लागली याची सलही त्यांना बोचतीये.
केवळ शेतकऱ्यांच्या हितासाठी किंवा शेतकऱ्याला पैसे मिळावे यासाठी स्वतःची खाजगी इस्टेट विकून, जमीन विकून किंवा इतर काय जमा करून हे शेतकऱ्याला त्यांनी एफ आर सीप्रमाणे रक्कम दिलेली आहे.
माझा बत्तीस टन ऊस कारखान्याला आलेला आहे. मला चेअरमन साहेबांनी पंधराशे रुपयांनी बिल दिलेलं आहे. ते बिल देताना त्यांना त्यांनी स्वतःचं शेत विकून हे बिल दिलंय, ह्याचं दुःख होतंय, पण तितकाच आनंद होतोय की त्यांनी शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन त्यांनी हे बिल स्वतःचं शेत विकून का होईना पण आम्हाला दिलं.
एकीकडे राजकीय नेत्यांच्या हाती सूत्र असलेल्या साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना अक्षरशः रस्त्यावर आणलंय. बबनराव पाचपुतेंच्या हिरळ गावातील साईकृपा साखर कारखान्यानं कोट्यवधी रुपयांची एफ आर पी धकवली आहे. न्यायालयाला कारखान्याच्या जप्तीचे आदेश काढावे लागले, मात्र हाती सत्ता असूनही पाचपुतेंनी एफ आर पी मिळवून देण्यासाठी कुठलेच प्रयत्न केले नाहीत. अशातच धनाजी साठेंनी शेतकऱ्यांसाठी खाजगी मालमत्ता विकून सत्ताधाऱ्यांना चांगली चपराक लगावली आहे. सुनील दिवाण, ABP MAJHA, Pandharpur.